खूप खूपच छान वाटतंय, खूप प्रसन्न वाटतं ॲक्च्युली इकडे येऊन. जे मी तसा म्हणजे पुण्यातच जन्म झाला आणि पुण्यातच लहानाचा मोठा झालो, त्याच्यामुळे प्रत्येक वर्षी गणपतीला इकडे येणं असतं. पण यावर्षी ना काही कारणांमुळे येणं झालं नाही. पण योगायोग बघा, पुनीत सरांचा मला फोन आला की आरतीला यावं लागतंय आणि आज योग आला आणि मला आरतीचा मान पण मिळाला. तो खूप आनंद आहे या गोष्टीचा. आणि पुण्याच्या गणपतीची एक माझी वेगळीच आठवण आहे, कारण लहानपणीपासून मला आठवते म्हणजे पप्पाच्या खांद्यावरती बसून गणपती पाहिले, अगदी या गणपतीतील सुद्धा मी पाहिलेलं आहे. तर खूप आनंद आहे. आणि मागितलं, मला असं वाटतं म्हणजे जेव्हा आपण कुठे देवाकडे जातो असं ठरवून जातो काहीतरी मागायचं, पण ज्यावेळेस समोर जातो काहीच सुचत नाही, फक्त एवढंच म्हणतो देवा पाठीशी उभा राहा आहे मी, बाकी जे करेल ते करेल. सो यावेळेस पण गणपतीला एवढंच बोललो की बाबा माझ्या पाठीशी उभा राहा आणि जे काम करतो ते माझ्याकडून चांगलं होऊ दे आणि सगळ्यांना सुखात ठेव. मी नशिबान समजतोय की महाराजांची भूमिका मला करायला मिळते. ॲक्च्युली सैराटनंतर माझं स्वप्न होतं की मला अशी काहीतरी भूमिका करायची आणि त्यातले तर महाराजांची म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आणि यासाठी खूप अभ्यास आहे आणि मी 2 वर्ष झाले याच्यावरती तयारी करतोय. बरंच वाचन असेल किंवा बाकी शास्त्रांचं गोष्टी असतील काही काही, त्यानंतर आपलं घोड्याचे हे असेल, ते या सगळ्या गोष्टी करतोय आणि I hope हे सगळ्या गोष्टी चांगली होतील आणि लोकांना आवडेल. प्रयत्न चालू आहेत आमचे. सो मला वाटतं कलाकारासाठी खूप मोठी गोष्ट आहे की त्याला त्याच्या खऱ्या नावाने न ओळखता त्याच्या कॅरेक्टरच्या नावाने ओळखतायत आणि मला वाटतं ते नशीब माझ्या म्हणजे मला ते नशिबात आलं आहे की परश्या नावाने मला ओळखतात. म्हणजे अगदीच लहान मुलांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत मला अजून पण कुठे गेलं तरी परश्या नावाने बोलतात, तर खूप छान वाटतं. आणि ॲक्च्युली त्यांचं प्रेम आहे आणि त्या प्रेमापुढेच इथं उभा आहे आज मी, बस एवढंच आहे. आणि बाकी सांगेल सगळ्यांना की हां, आता उद्या विसर्जन होतं आहे, कारण मी काल पुण्याचा व्हिडिओ पाहिला आहे की एवढी भयंकर गर्दी आहे. तर उद्या मी मला रिक्वेस्ट करेल की एक शक्यतो वयस्कर लोकांनी, लहान मुलांनी येऊ नका, कारण खूप उद्या भयंकर भीड असणार आहे. आणि परत एकदा पुनीत सरांचे आभार इकडे बोलवल्याबद्दल आणि सगळ्यांनी मजेत राहा.